कोंडिग्रे येथील युवकानं गणेशवाडी हद्दीतील कातरकट्टी रोडवरील अशोक शिरढोण यांच्या शेतातील छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मयुरेश मधुकर चव्हाण, वयवर्ष 28 असं त्याचं नाव असून कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केलाय. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील कोंडिग्रे इथल्या चव्हाण मळ्यातील मयुरेश मधुकर चव्हाण हा युवक 2 दिवसापूर्वी पत्नीला घेऊन अर्जुनवाड इथं माहेरी गेला होता. तिथं पत्नीला सोडून तो घरी न जाता कवठे गुलंद, शेडशाळ, गणेशवाडी या भागात आला होता. दरम्यान गणेशवाडी हद्दीतील कातरकट्टी रोडवरील शिरडोने यांच्या शेतात विहिरीलगत पत्र्याची शेड आहे. त्या शेडमधील छताच्या बांबूला मयुरेश यानं दोरीनं अडकवून घेऊन गळफास घेतला. त्याच्या बाजूला त्याची क्रमांक MH 51 motorcycle देखील आहे. दरम्यान मंगळवारी सकाळी येथील शेतकऱ्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला, तर मृतदेह शवविच्छेदनास पाठवला आहे. सदर आत्महत्या ही युवकानं आपल्या आरोग्याच्या समस्येला कंटाळून केली असल्याचं समजतंय. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. तर मृताच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी तसेच 5 वर्षाचा मुलगा आणि 1.5 वर्षाची मुलगी आहे. घटनास्थळी गणेशवाडीचे तंटामुक्त अध्यक्ष रुपेश कोगनोळे यांच्यासह कोंडिग्रेतील मित्रपरिवार तसेच नागरिक उपस्थित होते. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करतायत.